आपण पाहत आहात बिग टी व्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूयाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर जत तालुक्याच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी घंटानाथ आंदोलन विक्रम ढोणे जात तालुका राज्यातील इतर तालुक्यांच्या तुलनेत मागास असल्यानं तालुका विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पायाभूत सुविधा उपलब्ध करण्यासाठी आम्ही जात तालुक्यातील नागरिक घंटानाथ आंदोलनाच्या माध्यमातून विनंती करत असल्याचं युवा नेते विक्रम ढोणे यांनी सांगितलंय यावेळी नाता पाटील धनाजी शिंदे माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील ऍडव्होकेट श्रीपाद अष्टेकर ॲडवोकेट एन डी गडदे चंद्रशे चंद्रशेखर गोबी सुरेश ओलेकर प्रवीण पुजारी निलेश बामने सलीम पाठखापुरे माजी नगरसेवक गौतम ऐवळे भूपेंद्र कांबळे प्रशांत झेंडे मनसे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी महादेव हुसगोंड नागेश ऐवळे चौरंग पाटील शरद शिव शरण बाबासाहेब कांबळे बाळासोब खांडेकर अॅडव्होकेट शिवशरण खटावे आदींनी आंदोलनास पाठिंबा दिला जत तालुका विभाजनाची वीस वर्षापासूनची मागणी आहे जत तालुका राज्यातील सर्वात मोठा क्षेत्रफळ असलेला मोठा तालुका आहे त्यामुळे तालुक्यातील जनतेचे आणि प्रशासनाच्या कामकाजाच्या सोयीसाठी तातडीने विभाजन करणं गरजेचं आहे विभाजन झाल्यास प्रशासनावरील कामाचा प्रचंड ताण कमी होईल गैरसोय कमी होईल रोजगार हमी योजना जत तालुक्यामध्ये रोजगार हमी योजनेतून सार्वजनिक कामांना मंजुरी मिळत नसल्यानं अनेक विकास कामांना खेळ बसत असून तातडीनं सार्वजनिक कामांना मंजुरी मिळावी तसेच जत नगर परिषद हद्दीत शेतकरी मोठ्या प्रमाणात असून अर्जात नगर परिषद कडे महात्मा रोजगार हमी योजनेचे कामकाज सुरू करावे जेणेकरून शहराच्या हद्दीतील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल वरील सर्व प्रश्नांची गांभीर्यानं दखल घेऊन सोडवणूक केल्यास जत तालुका विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी मदत होईल असं विक्रम ढोणे यांनी सांगितलंय निवेदन प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे यांना जत तालुका महाराष्ट्रात सर्वात जास्त विस्तारांना छत्रपाळ मोठा असलेला तालुका आहे या तालुका हा तालुका दुष्काळी तालुका म्हणून याची ओळख आहे या तालुक्याचं या तालुका विकासाच्या विकासापासून लाखो मीटर दूर आहे हा तालुका विकासाच्या मुख्य प्रक्रियेत येण्याचा तालुका नंबर एक होण्यासाठी या तालुक्यातील अनेक महत्त्वाच्या प्रश्नांना राज्य शासनानं न्याय दिला पाहिजे यासाठी राज्य शासनाचं तालुक्याच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी आज घंटानाद आंदोलन करून प्रांताधिक कार्यालयाच्या समोर आज आपण घंटानाद आंदोलन करतो आहे यातले प्रामुख्याने प्र प्रश्न म्हणजे तालुका विभाजना प्रश्न आहे गेले पंचवीस वर्ष या तालुक्यातील जनता विभाजनाची मागणी करते स सर्व पक्ष विचार पक्षाचे सरकार झाले पण कुठलीही या या प्रश्नाला न्याय दिलेला नाही तरी या तालुक्यातील जनतेच्या आग्रहाचं ता या प्रश्ना तालुक्याचं विभाजन करावं अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे त्याच पद्धतीने अप्पल तसेला कार्यालयामध्ये फक्त दोन अधिकारी दोन अधिकाऱ्यांची नेमणूक आहे अप्पर तसील कार्यालयामध्ये सदुसष्ट आणि या उलट सांगलीतील एकतीस गावं असताना सात कर्मचारी सात पद निर्मिती झालेली आहे म्हणजे जाणीपुरोग या तालुक्याला माघास ठेवण्याचा स्टेडियन तर राज्य पातळीवरून चालू आहे तर या तालुक्यात अप्पर तहसील कार्यालयातील पदनिर्मिती करावी त्याच पद्धतीनं संघ येथे पोलीस स्टेशनची मागणी घोषणा बऱ्याच वर्षापूर्वी झालेली आहे तालुक्याचं क्षेत्रफळ मोठं आहे उमदी आणि संघ हे दोन पोलीस ठाणे कार्यरत आहेत तर इथं गुन्ह्यांची संख्या मोठी आहे त्याच पद्धतीने हा कर्नाटक सीमेवरती तालुका आहे तालुक्याचं क्षेत्रफळ मोठा आहे गावांची संख्या अंतर लांब आहे त्यामुळे संघ येथील संघ येथील पोलीस स्टेशन मंजूर झालं पाहिजे त्याच पद्धतीनं या तालुक्यामध्ये पूर्वी सहा मंडळ कृषी कार्यालय होती आता दुर्दैवानी जादा करायला पाणी होती पण दुर्दैवानी ती कमी करण्यात आली आहे पुन्हा किमान पूर्वीप्रमाणे सहा मंडळ अधिकारी करावे जेणेकरून शेतकऱ्यांची आणि कृषी प्रशासनाची गैरसोय होणार नाही ना ना ना। त्याच पद्धतीनं ना, या या तालुक्यातील दोन राष्ट्रीय महामार्ग जात आहेत या महामार्गाला एकाही महामार्गाच्या कुठल्याही तालुक्यातील गावाजवळ सेवा रोड नाही ना ना, सर्व्हिस रोड ना नाही ना, यामुळं या तालुक्यातील शेकडो जणांनी प्राण गमावले हो मग ते धावडवाडी येथील घटनास्थळी कुंभार कुंभारी झालेले आहेत तर याला पर्याय शाश्वत पर्याय म्हणजे महामार्गालगत असणारे सर्व्हिस रोड तयार केले पाहिजे त्याच पद्धतीनं कोट्यावधी रुपये खर्च करून उपजिल्हा रुग्णालय जत असेल कुंभारी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र असेल के जाटर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र असेल के या या इमारतीवरती कोट्यावधी रुपये खर्च केलेले आहेत पंच्याण्णव टक्के कामं झालेले आहेत तरी शासनानं यात इमार या ठिकाणी पदनिर्मिती केली नाही आरोग्य अधिकाऱ्याचे आरोग्य कर्मचाऱ्यांची पद निर्मिती केली नाहीत दुर्दैवानं गेल्याच महिन्यात राज्य शासनाने एक निर्णय घेतला होता जिथं पंच्याऐंशी टक्के आरोग्याची इमारतींची कामं पूर्ण झाली आहेत तिथं सगळ्याला पदनिर्मितीची मंजूर मंजुरी झालेली आहे पण दुर्दैवानं फडणवीस सरकारनं त्याला जत तालुका मात्र वगळलेला आहे फडणवीस सरकारनं सुद्धा पुन्हा जत तालुक्यावरती सावत्र भावाची वागणूक सावत्रपणाची वागणूक दिलेली ही अर्थ पुन्हा शिंदवत आहे त्याच पद्धतीनं या तालुक्यात तालुक्यासाठी खास विस्तारित महिषा योजना कार्यरत आहे दोन हजार कोटीची महिषा योजना आहे ही तालुक्यासाठी असताना या योजनेचं कार्यालय मात्र सांगलीत आहे जर या विस्तारित महिषा योजनेचं काम जलद गतीनं व्हावं गुणात्मक आणि दर्जात्मक व्हावा व्हायचं असेल तर हे विभागीय कार्यालय जत ते करावं त्या विस्तारित महिषा योजना तर निधी अभावी थंड आहे तर या योजनेचा मोठ्या प्रमाणात निधी द्यावा आणि किमान दोन हजार पंचवीसच्या अखेरीत या तालुक्यातील सर्व गावांना पिण्याचं पाणी शेतीला पाणी मिळावं एवढीच या माध्यमातून त्याच पद्धतीनं अनेक विभागामध्ये प्रशासक सर शासन प्रशासन सु आणि नागरिकांचे काय सुव्यवस्था राखायची असेल नागरिकांना सुविध पद भरावीत ज्या तालुक्यात जिथं उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय तिथं शहर वाहतूक ठरलेलं आहे शहर वाहतूक पोलीस ठरलेला आहे पण दुर्दैवाने एकमेव द्या सांगली जिल्ह्यातील जत तालुका अपवाद आहे तर तिथे जतमध्येही शहर वाहतूक चालू करावी मनेरेगाची सार्वजनिक कामं बंद आहेत मंत्र्यांनी घोषणा करूनही आज महिना उलटत आला तरी कामं बंद आहेत तर मनेरेगाची सार्वजनिक कामंही चालू करावीत आणि जत शहराच्या हातीतील मने शेतकऱ्यांसाठी मनेरेगा योजनेचा लाभ घेण्यासाठी नगरपालिकेमध्ये मनरेगा कक्ष स्थापन करून मनरेगाचे कामकाजाची सोय करावे शेतकऱ्यांना न्याय द्यावा या प्रमुख मागण्यांकडं राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही समोर घंटानाद आंदोलन करत आहे या आंदोलनाच्या माध्यमातून तालुक्याच्या ज्वलंत प्रश्नाचं राज्य शासनाचं लक्ष वेधण्याचं काम करत आहे जत तालुक्यामध्ये सध्या दुष्काळाची भयानक अवस्था निर्माण झालेली आहे तरी सुद्धा एवढा असून सुद्धा ज्या गावात टँकर पाहिजे किंवा पिण्याचे पाण्याचे पाहिजे किंवा चाराचे प्रश्न पाहिजे या संदर्भाने महसूल विभागाने बैठक घेणं आवश्यक आहे पण अद्यापि महसूल विभाग बैठक घ्यायला तयार नाही सुस्त आहे असं वाटतंय का तुम्हाला या तालुक्यातलं प्रशासन पूर्ण उदासीन आहे आणि राज्य शासनही उदासीन आहे खरं तर आता मार्च चालू झालेला आहे आणि या तालुका दुष्काळी तालुका पाण्याचे स्रोत नाही तर हा तालुक्याला टँकरचे ता, चालू करण्यासाठी तातडीनं दुष्काळी दुष्काळी भागात ज्या गावातला अन्य म्हणजे गा, पाण्याची गरज आहे त्या गावांनी तातडीनं प्रशासनानं बैठक घ्यावी आणि प्रस्ताव देण्यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे त्यासाठी आम्ही प्रांताधिकाऱ्यांना भेटलेलो आहे ते लवकरात लवकर कौतुक असं बोललेले okay. योजना जी ज्याला सध्या स्थगिती दिलेली आहे तर या तालुक्यातल्या कुठल्याही गावाने प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेची मागणी केलेली नसताना मागील सरकारने जबरदस्ती केली होती हो तर ती योजना रद्द करावी आणि स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना चालू करावी त्या योजनेला एकोणतीस गावाला मंजूर देऊ प्रतिशत काम चालू करावं त्याच पद्धतीने शेतकऱ्यांचे लाख कोट्यावधी रुपये अनुदान या तालुक्यातील शेतकऱ्यांचं रखड कृषी विभागाचं रखडलेलं आहे ते अनुदान द्यावं त्याच पद्धतीने यंत्रीकरण असेल ठिबक सिंचनच्या सोडत बंद आहेत त्या सोडती चालू करावेत आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा या तालुक्यातील महामंडळाची एकही बस एस टी महामंडळाची एकही बस वेळेवर जात नाही आणि अनेक बसेस ह्या नादुरुस्त नादुरुस्त आहेत त्या तर या महामंडळाकडं जास्त काय सांगता येईल तुम्हाला खरं तर याला सर्वस्वी शासन आणि शास प्रशासनातले अधिकारीच जबाबदार आहेत कारण जल जीवन योजनेचा आराखडा करताना कुठल्याही शाश्वत आणि दूरदृष्टीचा विचार न करता फक्त पत्त। कागदोपत्री कामकाज करून या शासनाच्या निर्मितीत गल्ला मारण्याचं काम केलेलं आहे म्हणून सत्तर टक्के कामही स्थितीत आहेत आणि याला सर्वस्वी शासन जबाबदार आहे